नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times आणि आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र मंत्रिमंडळ बैठकीतील एकामागून एक महत्त्वाचे, राज्याच्या विकासाला दिशा देणारे निर्णय. सिंचन, उद्योग, विमानतळ, तिसरी मुंबई, क्रीडा, शिक्षण, महसूल सुधारणा. आजचे निर्णय म्हणजे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी रोड मॅपच. राज्यातील 57 अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी NABARDकडून 15,000 कोटी रुपयांचे कर्ज घेण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. यामुळे राज्यातील 8 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. 57 अपूर्ण प्रकल्प, 193 पूर्ण प्रकल्पांच्या कालवे व वितरण प्रणालीत सुधारणा. 8,982 कोटी अपूर्ण प्रकल्पांसाठी, 6,017 कोटी कालवे व वितरण सुधारणा. शेती, पाणी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी हा क्रांतिकारी निर्णय मानला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विकासवाडी, तालुका करवीर येथे 12 हेक्टर 76 आर शासकीय जमीन विनामूल्य देण्यास मान्यता. आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम, युवकांसाठी दर्जेदार क्रीडा सुविधा. जिल्हा क्रिकेट असोसिएशन मार्फत उभारणी, मात्र शासनाकडून थेट निधी दिला जाणार नाही, हेही स्पष्ट. पुणे जिल्ह्यातील पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादनासाठी 6,000 कोटींचे कर्ज घेण्यास मान्यता. SPV, special purpose vehicle स्थापन, 96% शेतकऱ्यांची संमती आधीच मिळालेली. शासन हमीसह कर्ज. यामुळे पुणे परिसरातील आंतरराष्ट्रीय विमानतळाचा मार्ग मोकळा. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील रत्नपुरी मळा 1000 एकर जमीन MIDCकडे हस्तांतरित. औद्योगिक गुंतवणुकीला चालना, रोजगार निर्मिती, पुणे जिल्ह्याचा औद्योगिक विस्तार. नवी मुंबई शेजारी उभारल्या जाणाऱ्या तिसऱ्या मुंबईसाठी भूसंपादन व भूवाटप धोरणास मंत्रिमंडळाची मंजुरी. अटल सेतू प्रभाव क्षेत्रात नियोजित शहरीकरण, उद्योग, लॉजिस्टिक्स, निवासी, वाणिज्यिक प्रकल्प. 22.5% जमीन परतावा धोरण, FSI, TDR किंवा रोख मोबदला पर्याय. थेट परकीय गुंतवणुकीस प्राधान्य. मुंबई महानगर प्रदेशाला नवे विकास केंद्र. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनातील विद्यार्थी, शिक्षक, प्रयोगशाळा परिचरांच्या बक्षिसांच्या रकमेत वाढ. बक्षिसे: प्रथम 51,000, द्वितीय 31,000, तृतीय 20,000, चतुर्थ 11,000, उत्तेजनार्थ प्रत्येकी 10,000. विज्ञान, गणित व नवोन्मेषाला चालना देणारा निर्णय. जमिनीच्या वादावरील सुनावणीसाठी SMS, WhatsApp, email, टेलिग्रामद्वारे नोटीस देण्यास मान्यता. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मध्ये सुधारणा. पारदर्शक, वेगवान आणि डिजिटल प्रशासन. प्रशासकीय ताण कमी करण्यासाठी 11 नवीन अपर जिल्हाधिकारी पदांची निर्मिती. भूसंपादन, पुनर्वसन, अपील प्रकरणांचा जलद निपटारा, नागरिकांना जलद सेवा. नागरिक केंद्रित प्रशासन मजबूत होणार. नागपूर जिल्ह्यातील मौजा लिंगा, कळंबेश्वर 117 हेक्टर जमीन कोल टू केमिकल प्रकल्पासाठी. विदर्भातील औद्योगिक विकास, मोठ्या प्रमाणात रोजगार, पूरक उद्योगांना चालना. अकोला जिल्ह्यातील पिंपळशेंडा योजना, 6 कोटी 60 लाख रुपयांच्या दुरुस्तीला मान्यता. 255 हेक्टर क्षेत्राला सिंचन, पाणीसाठा पुन्हा कार्यक्षम, शेतकऱ्यांसाठी जलसुरक्षा.
आजचे मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे शेतीला पाणी, युवकांना संधी, उद्योगांना जमीन, शहरांना दिशा, प्रशासनाला गती, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाकडे टाकलेले ठोस पाऊल. या निर्णयांबाबत तुमचं मत काय आहे? कोणता निर्णय सर्वात महत्त्वाचा वाटतो? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी Irwin Times सोबत रहा.